आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटलांनी या जत तालुक्यासाठी विस्तारित म्हैसाळ योजना मंजूर केली आणि त्यासाठी त्यांनी सहा टी एम सी पाणी आमच्या फक्त जतच्या या योजनेला, पाच टी एम सी विस्तारित योजनेला आणि मूळ म्हैसाळ जी योजना आहे त्याच्यासाठी एक टी एम सी पाणी, असं सहा टी एम सी पाणी आम्हाला दिलेलं आहे. आणि असं असताना काय जण खोडसाळपणानं तुर्की बबलेश्वरचं पाणी आणतो, अमुक आणतो, तमुक आणतो, ह्या ज्या वल्गना करायला आहेत त्यामुळं या तालुक्यात विकासाची कामं होऊ नये ही संकल्पना, ही भावना त्यांची आहे. म्हणून आमची त्यांना विनंती आहे की सांगोल्याचे आमदार असतील, कैलासवासी विट्याचे आमदार बाबरसाहेब असतील, त्यांनी सात सातशे आठ आठशे कोटी निधी नेला. आता या शासनात नव्हे, मागं ज्या वेळेला शासन काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेच होतं तेव्हा राष्ट्रवादी फुटली नव्हती, शिवसेनाही फुटली नव्हती. त्यावेळेला यांचे हात कुणी धरले होते काय? या तालुक्याला कुठलाही निधी आणलेला नाही. वर्षाला जो प्रत्येक आमदाराला पाच कोटी निधी आहे त्या निधीचं काय काजर लोकांना दाखवत आहेत ते आम्हाला का अजून कळालेलं नाही. परंतु एखादी चांगली एवढी मोठी योजना, वीस हजार कोटीची योजना आहे, दोन हजार कोटीची योजना आहे, सॉरी, आणि दोन हजार कोटीची योजना, एक हजार कोटीचं काम आता जवळजवळ साठ सत्तर टक्के पूर्णत्वाला गेलेलं आहे. राहिलेलं बाकीचं जे विस्तारित निधीचे जे पाय काम आहे ते देखील आमचे सहकारी आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार जयंत हे विलासराव जगताप साहेब, आम्ही सर्व राष्ट्रवादीची मंडळींनी त्यांना या योजनेच्या विस्तारित योजनेच्या कामासाठी त्यांना आम्ही त्याचा अध्यक्ष केलं आणि सर्वांनी मिळून लढा लढवला आणि शासनाला त्यामुळं विस्तारितला त्या वितरण नळीलाही पैसे त्यांना देणं भाग पडलं. आज दोन हजार दोन दोन हजार दोन हजार कोटीचं आहे योजना आमच्याकडे असताना ते तुर्की बबलेश्वर काय काढलं? तुर्की बबलेश्वर तिथल्या लोकांना पाणी नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि उगीच काय तरी सांगायचं खोटं, लोकांची दिशाभूल वेगळी करायची, ही जे आमदार महाशयांचं काम चाललंय ते धंद्याचं बंद करा. बँकेला काय अवस्था केली राष्ट्रवादीने तुमची, तीच अवस्था या आमदारकीला आम्ही निश्चितपणानं करू. आमच्यातला जो उमेदवार असेल तो राष्ट्रवादीचा निश्चितपणानं निवडून आणू, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. हे आमच्या पक्षश्रेष्ठींना आम्ही कानावरती घालणार आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.